येते आहे दिल्ली कार ब्लासनंतर महाराष्ट्र एटीएस आता ॲक्शन मोडवर आला आहे मोठी कारवाई करत मुंब्रा परिसरातून इब्राहिम आबादी नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आला आहे पुण्यातील एका प्रकरणी मुंबऱ्यामध्ये मोठी छापेमारी करण्यात येते एटीएस पथकाकडून मुंबऱ्यात चार घरांची झाडाझडती करण्यात आली आहे तर आयसिसशी संबंधित काही माहिती मिळाल्यानं ही मोठी कारवाई करण्यात आल्याचं कळत आहे काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये महाराष्ट्र एटीएसने धाड टाकून काही लोकांना अटक केलं होतं तर आरोपींची विचारपूस केल्यानंतर त्या आरोपींमध्ये एक इंजिनियर देखील होता त्या आरोपींची विचारपूस केल्यानंतर आरोपींनी मुंब्रा येथे राहणाऱ्या एका शिक्षकाचं नाव घेतलं होतं त्याचा संबंध असल्याचं त्यांनी व्यक्त केलं होतं आणि त्यानंतर आज महाराष्ट्र ए टी मुंब्रा येथील कौसा विभागामध्ये राहणाऱ्या एका शिक्षकाच्या घरी ज्याचं नाव इब्राहिम आबादी आहे त्याच्या घरी छापा टाकला दिल्ली कार ब्लास्ट नंतर ठाण्यातील जे आहे मुंब्रा परिसरातून इब्राहिम आबिदी यांना जे आहे काल एटीएस ने दुपारी ताब्यात घेतलेला आहे महसूद बोललाय आबिदी कुटुंबी आहेत मॅडम काय सांगाल काल एटीएस ने आपल्या घरी जे आहे ती धाड टाकली आणि आपल्या घरातून मोबाईल फोन त्यासह आपल्या पतीला सुद्धा ताब्यात घेण्यात आले नेमकं ने काय घडलं काल आणि काय सांगितलं काल वलोग आए सर्च वॉरंट के साथ और उन्होंने कहा की हमारा घर देखना है चेक करना है सारा और कुछ 15 लोक थे वो लोग एटीएस पुणे से थे

और वो आके बोले कि हमारे पास सच वारंट है पर घर देखेंगे उन्होंने घर देखा हमको बहुत डिस्टर्ब हुआ हमारे पूरे घर की हर चीज को उन्होंने उलट पलट करके हर चीज देखी सारी चीजें देखा उन्होंने हर चीज हमारे बच्चे बहुत डिस्टर्ब हुए रोए हुए उस टाइम जब वो थे तो लेकिन हमने उनको कॉपरेट किया बिकॉज हम मुजरिम नहीं थे हमने कॉपरेशन उनको सब चीज देखने दी लेकिन हम डर गए इतनी सारी पुलिस अचानक से आ जाएगी जो हमने हमारे घर कभी भी नहीं आई है तो हम तो डर जाएंगे हम डरे बहुत देर तक हमारे बच्चे भी रोए घबराए उसके बाद फिर वो मेरे हस्बैंड के साथ कुरला के घर में चले गए सर्च करने के लिए और वहां पे वो 12 बजे रात तक डिसकनेक्ट थे हमसे कोई कांटेक्ट नहीं था हम बहुत परेशान हो गए तो हमने फिर तीन चार पुलिस स्टेशन पे कंप्लेन किया ईमेल डाला कंप्लेन लेटर डाला कि हमारे हस्बैंड से कोई कांटेक्ट नहीं हो रहा है कंट्रोल रूम में कॉन्टेक्ट किया मैंने तो फिर बाद में हमको मालूम पड़ा कि वो कुरला में है फिर बारह बजे वो कुरला स्टेशन से उनको छोड़े हुए हैं

और उसके मुतालिक हम वापस ले वट कोई भी चीज के लिए पुलिस हमारे घर नहीं है क्योंकि हम एक सोसाइटी में रहते हैं सराउंडिंग में सब लोग क्वेश्चंस करते हैं क्या है क्या नहीं और एक डिस्टर्बेंस क्रिएट हो जाता है बच्चों के सबके ऊपर उसका असर पड़ता है और बस हम ये चाहते हैं पुलिस हमारे घर दोबारा नहीं जाता है दहशतवादी ही ये झूठ है ये आरोप है ये इल्जाम है कुछ भी नहीं है सरासर गलत बात है दहशत गर्दी वर्दी ऐसा कुछ है ही नहीं आपलं ना नाव नक्कीच ना ना मुंब्रा परिसरातून जे आहे इब्राहिम आबादी यांना जे आहे महाराष्ट्र एटीएसने ताब्यात घेतलेलं त्यामुळे की चौकशीसाठी सध्या नेलं असलं तरी येत्या काळात चौकशी ती काय निष्पन्न होईल हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे ठाण्या मी प्रेम मोरे न्यूज एटीन लोकमत ठाणे